उठा उठा हो गावकऱ्यानो, चमत्कार झाला. उठा उठा हो गावकऱ्यानो, चमत्कार झाला. अन स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला, स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला.
स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला, स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला.
उठा उठा हो गावकऱ्यानो, चमत्कार झाला. उठा उठा हो गावकऱ्यानो, चमत्कार झाला. स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला,
स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला,
समर्थ आला हो अक्कलकोटवाला. बघावी काया दोन घडीची, पोकळ माया काय कामाची,
पोकळ माया काय कामाची, पोकळ माया काय कामाची.
लय झाली रे चैन जीवाची, करी सेवा दिगंबराची,
करी सेवा दिगंबराची, करी सेवा दिगंबराची.
बघावी काया दोन घडीची, पोकळ माया काय कामाची,
माया काय कामाची, पोकळ माया काय कामाची.
लय झाली रे चैन जीवाची, करी सेवा दिगंबराची,
सेवा दिगंबराची, करी सेवा दिगंबराची.
ध्यानी ठेवले ऐकून गेले माझ्या शब्दाला, ध्यानी ठेवले ऐकून गेले माझ्या शब्दाला.
स्वामी समर्थ आला अक्कलकोटवाला, स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला.
उठा उठा हो गावकऱ्यानो, चमत्कार झाला. उठा उठा हो गावकऱ्यानो, चमत्कार झाला.
स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला. स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला. स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला. स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला.
उठा उठा हो गावकरानो, चमत्कार झाला. उठा उठा हो गावकरानो, चमत्कार झाला.
स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला. स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला. स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला. स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला.
स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला.
शिव हरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. ए गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. तू माझ्या भक्तीत लीन होऊन तर बघ, मी तुझे सर्व मार्ग मोकळे करीन. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
झालं की नाही भोजन?
होतंय ना.
अरे कधी होणार तुझं भोजन? अजून तुझी चुलच पेटलेली नाही.
स्वामी होईल होईल आता.
ओ झालं काय सांगा ना खरं.
स्वामी होतंय होतंय.
चोळप्पा दे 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 पाणी. पिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक अक्कलकोटवासी श्री स्वामी समर्थ महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की.
स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अरे रणदीपच्यानो,
SHRI SWAMI SAMARTH जय जय स्वामी समर्थ महाराज.
अरे सिंदरीच्यानो, अरे हे काय करताय तुम्ही? अरे असे कितीतरी भोंदू बाबू आपल्या गावात येऊन गेले. अरे अशा साधूंना मी मानत नाही. अरे असे कितीतरी आपल्या गावात येऊन गेले. हा बुवा नक्की काहीतरी मोठं काम करून जाणार.
हो, तुम्ही काय बोलताय? हो खरंच, हो हे महात्मा आहेत महात्मा, आणि हे साक्षात चमत्कार करताय. मला तर वाटतं हे दर्पण की स्वामी समर्थ आहेत.
छे छे, मी अशा साधूंना मानत नाही.
काय रे केशवा, भजन का थांबवले? अरे सगळेच आपल्यावर टाळ्या वाजवतील असे नाही, काही जण आपल्यावर टीकाही करतील, हेही आपल्याला गृहीत धरायला हवं. प्रत्येक व्यक्तीच्या दोन गुण असतात, गुणवत्ता आणि कमतरता. फरक मात्र एवढाच की जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो निरखून बघतो त्याला कमतरता दिसते. तुम्ही चालू ठेवा भजन.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
बाबा, त्याचा पुतळा आताच उघडा करतो.
मूर्ख, नालायक, बेशरम, आमच्याशी हे हे असे खेळ करतोस? अरे नाथपंथी आहेस की जादूगर? अरे नाथपंथी म्हणजे दत्तगुरूंशी एकरूप झालेला संप्रदाय, त्याला तू कलंक लावतोस? थांब थांब थांब, सोडतो तुला, तुझी सुटका करतो, करतो तुझी सुटका. पाहिलं? हा हा असा गरगरा चौऱ्याऐंशी योनीत फिरवीन तुला. बोल बोल, कोणत्या योनीत फिरवू तुला? साप, मांजर, कुत्रा, बोल हरामखोरा बोल.
नाही स्वामी, माफ करा मला.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
भक्ती नामाचा महिमा झाला सुरू, भक्ती नामाचा महिमा झाला सुरू. स्वामी दत्त गुरुचे आम्ही भजन करू, स्वामी दत्त गुरुचे आम्ही भजन करू, स्वामी दत्त आम्ही भजन करू.
भक्ती नामाचा महिमा झाला सुरू, भक्ती नामाचा महिमा झाला सुरू.
तिन्ही जगाचा तोच स्वामी, त्रिलोकी ज्याची कीर्ती नामी,
कीर्ती नामी त्रिलोकी कीर्ती नामी, त्रिलोकी कीर्ती नामी.
जगी उमटली संतांची वाणी, भक्त झालो
संतांची वाणी भक्त झालो पामर आम्ही, भक्त झालो पामर आम्ही, भक्त झालो पामर आम्ही.
संत नामाचा जप झाला सुरू,
झाला सुरू संत नामाचा जप झाला सुरू. स्वामी दत्त गुरुचे आम्ही भजन करू, स्वामी दत्त गुरुचे आम्ही भजन करू, स्वामी दत्त गुरुचे आम्ही भजन करू.
दादर प्रभादेवीचे अक्कलकोट एवढा मोठा खडतर प्रवास, पण इथे आला ना मन एकदम स्थिर होऊन जात. कधी एकदा स्वामींचं दर्शन घेतोय आणि कधी एकदा त्यांचा चरण स्पर्श करतोय असं झालं. स्वामी, स्वामी,
या जांभेकर महाराज या. कसं काय चाललंय तुमच्या मुंबई प्रभादेवीला?
स्वामी, तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असताना कसं चालणार? एकदम आनंदात चालला आहे.
आपला सारखा भक्त मिळणं म्हणजे दुर्मिळच आहे. जांभेकर महाराज, आम्ही अत्यंत तुमच्यावर खुश झालोय. मागा मागा तुम्हाला काय हवं आहे ते.
स्वामी, मी काय मागणार तुमच्याकडे? द्यायचंच असेल तर माझ्या दादाच्या प्रभादेवी मंदिराच्या वैभवासाठी आशीर्वाद द्या, हीच आपली अपेक्षा.
वाह, पाहिलं, भक्त असावा तर असा, आपल्यासाठी काही न मागता मागितलं करा तर काय, माझ्या आराध्य दैवत श्री गणपतीसाठी मागितलं. थांबा, जांभेकर महाराज, हे मंदार वृक्षाचं मंदार वृक्षाचं रोपट आपण आपल्या प्रभादेवीच्या सिद्धिविनायक मंदिरामध्ये मंदिराच्या आवारामध्ये लावा. जस जसं हे मंदार वृक्षाचं रोपट बहरेल तस तसं तुमच्या सिद्धिविनायक मंदिराचं वैभव वाढेल. भिवू नकास, मी तुझ्या पाठीशी आहे.